शेतमाल विक्री करायचं म्हटलं का मार्केटला जावं लागतं. मग तो कांदा असो, मका असो, भाजीपाला असो, पण त्याची प्रतवारी केली पाहिजे. मग टोमॅटो असेल, बारीक साईज खराब वगैरे बाजूला काढला पाहिजे, कांद्याचे चांगला कांदा बाजूला काढला पाहिजे आणि तसंच मक्याचं पण तसंच आहे. पण महत्वाचं मक्यामध्ये सहजासहजी प्रतवारी केली जात नाही, पण मका हा वाळवून मार्केटला आणला पाहिजे. मित्रांनो, आता मका सोंगणीला काढणीला जरा वेग आलेला आहे. जागी जागी आता पाऊस कमी असल्यामुळं किंवा मका लवकर येतात, अशा मका सोंगल्या आहे, काढायला सुरुवात झालेली आहे. आणि मनमाड मार्केटची आपण कांदा, भुसार धान्य वगैरे मका या सगळ्यांची अपडेट आपल्या चॅनलवरती देत असतो. तर मित्रांनो, होतं काय माहिती का, लक्षात घ्या, आपण 4 महिने 5 महिने कष्ट करतो, म्हणजे ते शिजूस्तर दम आहे पण निवूस्तर दम नाही, अशी आपली शेतकऱ्यांची गत आहे. मला तुम्हाला सांगायचं आहे, एक संदेश महत्वाचा आहे की तुम्हाला अडचण असेल, गेल्या वर्षी दुष्काळ असेल, मका तातडीने काढायची असेल आणि विक्री करायची असेल, पण मित्रांनो मका काढल्यानंतर तो किमान 3 ते 4 दिवस उन्हात वाळला पाहिजे, तरच त्याला योग्य दर भेटतोय. आता मी मार्केटचे अपडेट टाकत असताना मी आजची कालची मार्केटची परिस्थिती बघितली, मार्केटचे व्हिडिओही शूट केले, पण अहो अक्षरशः मका 1500 ते 1550 1600 अशा जात आहे आणि मकेचा दर आहे 2600 2700 पर्यंत. मग विचार करा, 2600 2700 2500 दर कुठं राहिला, 1500 कुठं राहिला. ओली मका अक्षरशः मार्केटला आणताय आणि व्यापाऱ्यांची फसगत होते. पाऊस येतोय, मका वाळवायचा कसा, सुकवायचा कसा, म्हणजे बेभाव मका जातोय, लक्षात घ्या. म्हणजे आपण 4 महिने 3 महिने सगळी पिकाची जोपासना केली, पाणी भरले, खत औषध खर्च सर्व केलाय आणि आपण घाईघाई मका काढतोय, तसा ट्रॉली टाकतोय आणि ती ट्रॉली म्हणा पिकअप किंवा कोणती गाडी असेल ती आपण तात्काळ मार्केटला घेऊन येतोय. 1500 1600 1700 मका जातोय. विचार करा काय पडतोय मित्रांनो, 1000-1200 रुपये क्विंटलला नुकसान होतंय. 25 क्विंटल 10 क्विंटल 20 क्विंटल आणलं, 10-20 हजार जे तुमच्या हातात पडताय ते नुकसान होतंय. ओला मका कदाचित तुम्ही घाई गडबडीत आणताय तर तो आणू नका. तुम्हाला हात जोडून विनंती आहे मित्रांनो, मार्केटची परिस्थिती बघितली तर ओला मका आणू नका. मका 3-4 दिवस वाळून घ्या, एखादा कागद उसना पासना घ्या, विकत घ्या, 1000-1500चा मका चांगला वाळवा आणि वाळवल्यानंतर मका मार्केटला आणा. वजनात काही फार मोठी तफावत पडेल असं काही नाही. ओला मका आणला म्हणजे तो 20 क्विंटल बसेल, वाळून आणला म्हणजे 10 क्विंटल बसेल असं काही नाही दादा. मी एक शेतकरी आहे, माझी मका दरवर्षी मी ओलीच काढून विकतो, पण मी किमान 4 ते 5 दिवस वाळवल्यानंतर चांगल्या पद्धतीचं मकाचं मॉइश्चर लागल, म्हणजे टॉपचा भाव भेटेल. अशा पद्धतीने तुम्ही वाळवण करून मका आणा. हा महत्वाचा संदेश होता आणि तुम्हाला देणं मला योग्य वाटलंय, कारण मार्केटचे अपडेट सगळ्या गोष्टी लक्षात येतात आणि मका हा वाळवून विकला पाहिजे. 10 क्विंटल मागं जर तुम्ही 10 क्विंटल काढले असेल तर वाळवून जास्तीत जास्त 10% त्याच्यामध्ये घट येईल, लक्षात घ्या, ज्यादा घट येणार नाही. मका दाणी वाळलाच पाहिजे आणि वाळवूनच मका आणा, ही माझी तुम्हाला रिक्वेस्ट आहे. नक्कीच तुम्ही पुढे व्हिडिओ बघा, काही व्हिडिओ मी टाकलेच नाही. जो मका 2100-2200 रुपये गेलाय त्याचाच व्हिडिओ टाकलेला आहे आणि जे 1500 1600 1700 मका गेलेला आहे तो मला योग्य वाटलं नाही, मार्केट नाही सांगितलं का टाकू नका. शेतकऱ्यांना विनंती आम्ही करतोय का वाळून मका आणत जा आणि वाळूनच मका आणा. ही होती आजची रिक्वेस्ट. पुढे मार्केट निलाव तुम्ही बघू शकता. धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ आवडला लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. मग मकाचं मार्केट असेल, कांदा असेल, भाजीपाला, टोमॅटो, भुसार धान्य सगळ्यांचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती येत जातील. चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कुठलाही चार्ज वगैरे त्याला काही लागल्या जात नाही, तर डेली अपडेट तुम्हाला मिळत जाईल. त्या हिशोबाने तुम्ही हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद. Thank you so much. Jai Hind, Jai Maharashtra. निलावाचा video पुढे आहे, कंटिन्यू बघा, 1-2 मिनिटाचा व्हिडिओ आहे. Thank you.
1751, 1775, 1900, 1800 रुपये, 802 रुपये, 8 3 10 रुपये, 851, 875, 1899, 1899 आले. 1901 रुपये, 18 10 रुपये, 11 20 रुपये, 21 30 रुपये, 40, 50 60 रुपये,
31, 61,
62,
1965,
63, 65, 67, 71, 73, 75, 77, 79, 81, 83, 85, 87.
64, 66, 70, 72, 74, 76, 78, 80, 82, 84, 86, 88,
किती झाले?
1988,
89, 91, 2000, 2, 6, 8, 10, 12, 14, 16, 18, 20, 22, 24, 26, 28, 30, 32, 51, 51, 53, 55, 57, 59, 61, 63, 65, 67, 49, 71, 75, 77, 89, 80, 82.
90, 99, 1, 5, 7, 9, 11, 13, 15, 17, 19, 21, 23, 25, 27, 29, 31, 40, 50, 52, 54, 56, 58, 60, 62, 64, 66, 68. लिलाव में फोन करो. 70, 72, 76, 78, 80, 81, 83,
किती झाले?
2083,
84, 86,
85, 99,
2100,
1, 2, 10, 12, 20, 30, 40,
2101 रुपये, 2, 3, 11, 13, 21, 31, 1,
21 41 2, 21 41, हा 42,
42, 43, 45, 47, 50, 52, 54, 56, 58,
43, 46, 48, 51, 53, 55, 57, 49,
21 60 1 2.
61, 63,
65, 65,
65.
65, 71, 76, 81, 86, 22, 10, 12, 21, 31, 41, 51, 53.
70, 75, 80, 85, 99, 1, 11, 20, 30, 40, 50, 52, 75,
2275 1 2, 2275 1 2, 2275 रुपये. 2275 1 2.
76, 78, 81, 91, 23, 10, 12, 14, 21, 23, 31, 41.
77, 80, 90, 99, 1, 11, 13, 20, 22, 30, 40, 42.
23 बेचा पिटी.